कळते. पोटाची आग विझवणे ते फक्त चुलीला कळते.
जोरदार तालियों में, जोरदार तालियों में इस्तकबाल। जिंदाबाद, जिंदाबाद बेदी साहब।
जे कळत कोणाला नाही ते दुःख उशीला कळते. जे कळत कोणाला नाही ते दुःख उशीला कळते. स्पर्शा स्पर्शातील अंतर प्रत्येक मुलीला कळते. ती अक्षर शिकली नाही पण जीवन शिकली आहे. ती अक्षर शिकली नाही पण जीवन शिकली आहे. जगण्याची सुंदर व्याख्या केवळ आईला कळते.
वाह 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 वाह, जोरदार तालियां होनी चाहिए दोस्तों इस शेर पे। जिंदाबाद, जिंदाबाद।
ती अक्षर शिकली नाही पण जीवन शिकली आहे. जगण्याची सुंदर व्याख्या केवळ आईला कळते. आणि सुचलेल्या ओळींमध्ये सुंदरता नसते तेव्हा, सुचलेल्या ओळींमध्ये सुंदरता नसते तेव्हा ओळींची आई होणे इतकेच कवीला कळते. टिकली बघायला ना काजळ बघायला, आलो तुझ्या मनाचा मी तळ बघायला. तुळशी घरातली ती लक्ष्मी घरातली, तुळशी घरातली ती लक्ष्मी घरातली, जाऊ नका मुलीचा मंगळ बघायला. मार्गात ठिकठिकाणी दिसणार बाभळी, मार्गात ठिकठिकाणी दिसणार बाभळी, तुमच्यात बुद्ध ठेवा पिंपळ बघायला. बहुत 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 शुक्रिया.